अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी. मागच्या वेळेला तुम्हाला उजव्या सोंड्याची गणपतीची साधना सांगितली होती. आता डाव्या सोंड्याच्या गणपतीची साधना तुम्हाला मी सांगणार आहे. मला असं वाटतं की बहुतेक सगळ्यांकडे डाव्या सोंड्याचा गणपती बसवतात, म्हणजे बाहेर सुद्धा विकत मिळतात किंवा मंडळं जी असतात डाव्या सोंड्याचा बसवतात. काही मंडळांमध्ये उजव्या सोंड्याचा गणपती आहे. थोडासा कडक आहे, पाळावं लागतात काही गोष्टी, पण सर्वसामान्य लोकांना डाव्या सोंड्याचा गणपती सहज शक्य आहे, करू शकतात. ज्यांना साधना करायची ती साधना एकदम वेगळी आहे. उजव्या सोंड्याची एकदम वेगळी आहे, डाव्या सोंड्याची एकदम वेगळी आहे. ज्या दिवशी तुम्ही गणपती बसवणार असाल, गणपती घरी आणणार असाल, त्याच्या आदल्या दिवशी जिथं तुम्ही बसवणार असाल त्या जागेला पहिल्यांदा शुद्ध करून घ्या. त्या जागेवरती गणपती अथर्वशीर्ष म्हणा. जी जागेत तुम्ही बसवणार आहात त्याला तिथे ती गणपती अथर्वशीर्ष हात ठेवून म्हणा आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला विधी करून बसवा. तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या करता त्या पद्धतीने बसवा. पहिल्या दिवशी दहा दिवस जर तुम्ही बसवत असाल, आधी पहिल्यांदा दीड दिवसाचा गणपती जे बसवतात त्यांना सांगतो मी की दीड दिवसाचा जे गणपती बसवतात त्यांच्यासाठी साधना अशी आहे की एकशे आठ दुर्वा गणपतीच्या वरती वाहताना म्हणा ओम गंगणपतये नमः किंवा ओम गंगणपतये नमः स्वाहा, ओम गंगणपतये नमः स्वाहा, अशा एकशे आठ दुर्वा गणपतीला व्हा आणि मग गणपती दीड दिवसात विसर्जन करा. काहींकडे तीन दिवसाचा गणपती असतो, त्यावेळेला एकशे आठ एकशे आठ एकशे आठ असं तीन दिवस करा. काहींकडे पाच दिवसाचा गणपती असतो, त्यावेळेला सुद्धा एकशे आठ एकशे आठ एकशे आठ असं पाच वेळाला गणपतीला विसर्जन करायच्या अगोदर दुर्वा व्हायच्या आणि मग विसर्जन करायला जायचं. पण हे सगळं करताना संकल्प सोडा की मी एकशे आठ दुर्वा का वाहतोय. सगळ्या मनातल्या गोष्टी सांगा तुमच्या त्याला. सात दिवसाचा आणि मग दहा दिवसाचा. पण ज्यांना पूर्ण दहा दिवस करायचा आहे त्यांनी रोज एकशे आठ दुर्वा या गणपतीला वहाच.
जर शमी शमीची पानं जर मिळाली तुम्हाला, आजकाल शमी म्हणजे आपल्याला देव बाबूल देतात, काय कुठलीही काटेरी झाडाची पानं देतात आणि सांगतात ही शमी आहे, पण प्युअर शमी जर मिळाली तर ती शमी शेंदुरात बुडवायची, शेंदूर असतं त्यात ती बुडवायची, त्याचं देठ, आणि गणपतीला व्हायचं. ते गणपतीला वाहताना ओम गंग हा एक बीजाक्षरी मंत्र जो आहे तो फक्त म्हणायचा, ओम गंग किंवा नुसता गंग, शमीचं एक पान वाहताना. अशी एकावन्न पानं जर तुम्हाला मिळाली रोज, फार सुंदर. पण नाही मिळालं तर एक जरी पान मिळालं तरी तुम्ही गणपतीला वाहा, म्हणजे तुमचे जे घरातले दोष किंवा अजून काय काय आहे ते संकल्पात तुम्ही सोडलेलं असेल ते सगळं निघून जाईल. दहा दिवस जर तुम्हाला जर पानं मिळाली सगळी, फारच सुंदर. गणपती अथर्वशीर्ष जर रोज एकवीस वेळा म्हणता आलं तर ते नक्की म्हणा. दहा दिवस, हं, मग काय जितके दिवस तुम्ही बसवाल गणपती तितके दिवस. गणपती विसर्जन केल्याच्या दिवशी आरतीमध्ये प्रसाद म्हणून उसाचा रस किंवा ऊस हा पाहिजेच. गुळ खोबरं गणपतीला आवडतं, सगळेच असं म्हणतात की गुळ खोबरं ठेवा, नारळ ठेवा, पण लोक करंजा पण ठेवतात, मोदक ठेवतात, बरेच काय काय चालू असतं, पण उसाचा रस मात्र कोणी त्याला देत नाही. तसं उजव्या सोंड्याच्या गणपतीला उसाचा रस द्यायचा, तसा डाव्या गणपतीच्या गणपती साधण्याला सुद्धा उसाचा रस ठेवायचाच. तो आत्ता मिळतो या सीझनमध्ये, तर तुम्ही त्याला द्या गणपतीला. बघा तुम्हाला आणखीन वेगळा एक अनुभव चांगला तुम्हाला पाहायला मिळेल. उसाच्या रसाच्या पुऱ्या जर करता आल्या, ज्याला घारगे म्हणतो आपण, त्याचा नैवेद्य दाखवता आला तरी चालेल. किंवा मोदक करताना त्यात उसाचा रस घालून कालवलं पीठ आणि मग त्याचे मोदक केले तरी सुद्धा चालतील. म्हणजे तुम्ही क-, कशाही पद्धतीने, पण उसाचा रस हा गणपतीला त्या दहा दिवसामध्ये द्या तुम्ही. आणि संकल्प सोडा मुलांसाठी. तर मुलांसाठी संकल्प सोडताना त्यात तुम्ही मुलांना पण आपल्या शेजारी बसवा आणि मुलांकडनं पण गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः मंत्र म्हणून घ्या. अथर्वशीर्ष येत असेल तर तेही म्हणून घ्या. हे दहा दिवसाचं करा. पण शमीची पानं मिळाली तर, आणि दुर्वा हे गणपतीला व्हा आणि नैवेद्यामध्ये उसाचा रस हा न विसरता ठेवा. आलं लक्षात? गोकर्णाची निळी फुलं मिळाली फारच सुंदर, पांढरी मिळाली तरी चालतील, गुलाबी मिळाली तरी चालतील, पण गोकर्ण पाहिजे, तोही त्यांना खूप आवडतो. शेंगा मिळाल्या गोकर्णाच्या हिरव्या, वाळलेल्या नाही हिरव्या, तर त्या एकवीस आणा आणि त्याच्या पायापाशी व्हा, त्याही चांगल्या. हां, तर चला मंडळी, या दहा दिवसामध्ये गणपतीची तुम्ही साधना अशा प्रकारे करू शकता. जे लोक साधक आहेत, ज्यांना काही अजून मिळवायचं आहे, ते एकशे आठच्या प्रतीमध्ये अजून कितीतरी दुर्वा ते होऊ शकतात आणि ते मिळवू शकतात त्यांना जे पाहिजे ते. तर तुम्ही मंडळी हे करा या दहा दिवसामध्ये आणि बघा तुम्हाला काय मिळतं ते. तुमचा अनुभव हीच खात्री असणार आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार मंडळी, गेले दोन तीन व्हिडिओ बघितले तुम्ही, हा प्रॉडक्ट नवीन घेऊन आलेलो आहे मी. हे ॲक्च्युली प्रॉडक्ट असं आहे की तुम्हाला जे रेग्युलर आयुष्यामध्ये जे गोळ्या, औषधं आणि खूप आजार आहेत लोकांना, खूप प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यापासून तुम्हाला मुक्तता आणि हळूहळू हळूहळू कसं त्या त्याच्यातनं बाजूला होता येईल, मोकळं होता येईल त्याच्यातनं आणि हेल्दी लाईफ जगता येईल, ह्याच्यासाठीचं ते हे प्रॉडक्ट आहे. तर ह्याचं एक फ्री डे डेमो आम्ही आता पुढचे चार दिवस आम्ही आहे देणार आहे शनिवार रविवार. येत्या श शनिवार रविवार तेवीस आणि चोवीस तारखेला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलजवळ ह्याचं फ्री डे डेमो आम्ही देणार आहे. तर त्याचा नक्की सगळ्यांनी लाभ घ्या. ह्या शनिवार रविवार जर जमलं नाही तर पुढच्या शनिवारसुद्धा शनिवार रविवारसुद्धा आम्ही त्याचे डेमो देणार आहे. तर शक्यतो तुमच्याकडे जर तुमचे मेडिकल रिपोर्ट्स असतील तर येताना घेऊन या, म्हणजे खूप सोपं होऊन जाईल की तुम्हाला काय काय आत्ता तुम्हाला काय काय आहेत, काय काय तुम्ही म्हणजे डिसीज कुठले कुठले आहेत, गोळ्या काय काय घेताय, त्याच्या हिशोबाने ह्या डिव्हाइसचा उपयोग कसा तुम्हाला करता येईल आणि त्या ह्याच्यातनं तुम्हाला कसा फायदा होईल हे तिथे आम्ही नक्की सांगू. तर लवकरच तिथे भेटूया. प्रत्येकाने ह्याचा लाभ घ्या, चांगला रिस्पॉन्स द्या, ह्याने तुमच्या हेल्थलाच उपयोगी आहे हे प्रॉडक्ट. तर लवकरच तिथे भेटू आपण तेवीस चोवीस तारखेला. नमस्कार, तोपर्यंत हेल्दी राहा.